Smart Ahmednagar News.
आमदार केसरीची 1 लाखाची मानकरी ठरली तांबवेची बैलजोडी. स्व. जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या 100व्या जयंतीनिमित्त सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष युवा नेते पंकज पाटील मित्रमंडळाचे बैलगाडी शर्यतीचे आयोजन. 300 गाड्यांचा सहभागी. कराड तालुक्यातील साळशिरंबेत रंगला आमदार केसरीचा थरार. कराड तालुक्यातील मौजे साळशिरंबे येथे 1 जानेवारी 2025 रोजी विधानसभेमध्ये आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची कराड दक्षिणच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल अतुल पर्व पहिले आमदार केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे यांच्या गाडीने प्रथम क्रमांकाचे 1 लाख रुपयाचे पारितोषिक पटकावले. विजेत्या गाडी मालकांना विधान परिषदेचे माजी आमदार माश्री आनंदरावजी पाटील नाना व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विजेते स्पर्धक अनुक्रमे प्रथम बक्षीस 1 लाख रुपयाचे मानकरी ठरले भैरवनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे व नील गणेश जगताप, पंढरी येवलेवाडी. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले येळोबा प्रसन्न येळगाव व आयुष विजय तापू तळेकर, विंग खंडाळा. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले श्री स्वामी समर्थ कृष्णा भगत, पनवेल, बबलू शेठ, वाटेगाव. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले गौरक्षणाथ प्रसन्न शिराळा ओझर्डे. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले राधिका विजय चव्हाण, वाघवाडी व विवेक पाटील, काले. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले डोंगराई प्रसन्न प्रकाश बापू फडतरे, कडेपूर व सुमित शेवाळे, घोगाव. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले लक्ष्मी पाटील, पडळवाडी व संदीप ड्रायव्हर, धुमाळवाडी. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले शिवराज इंगवले, कराड. उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरले कैलास वाईन शॉप, उमरज व रामा पैलवान, खोडशी. यावेळी पंचक्रोशीतील हजारो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीमध्ये शर्यतीचा थरार पार पडला. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माजी विधान परिषद आमदार माश्री आनंदराव पाटील नाना, ॲडव्होकेट श्री बाळासाहेब मोहिते पाटील टाळगावकर, कराडचे माजी नगरसेवक श्री महादेव पवार, कृष्णा बँक संचालक श्री दिलीपराव पाटील, कोयना वसाहत उपसरपंच श्री उमेश कुलकर्णी, स्व जयवंतराव भोसले पतसंस्था संचालक श्री हनुमंतराव थोरात, कपिल गावचे युवा नेतृत्व श्री पिनू जाधव, ग्रामीण विकास शिक्षण संस्था माजी संचालक श्री मारुती शेवाळे भाऊ, मालखेडचे उपसरपंच श्री युवराज पवार, भारतीय जनता पार्टी कराड तालुका उपाध्यक्ष श्री तानाजीराव देशमुख, श्री प्रशांत मोहिते सरकार, बेलवडे मनव विकास सेवा सोसायटीचे चेअरमॅन श्री संताजी शेवाळे, जिंती गावचे माजी सरपंच श्री जयवंतराव शेवाळे, जिंती गावचे पोलीस पाटील श्री संतोष पाटील, येवती गावचे पोलीस पाटील ह.भ.प. शंकर महिंदकर पेंटर, हनुमंतवाडीचे माजी सरपंच श्री रत्नाप्पा कुंभार, सवादे गावचे युवा उद्योजक श्री उदय शेवाळे, सवादे गावचे पोलीस पाटील मा दिलीप शेवाळे नाना, श्री पोपटराव देसाई कार्वे, श्री सचिन भोसले सावकार खोडशी, श्री मोहन शेवाळे शेवाळवाडी, पै संभाजी पाटील जिंती, घोगावचे तंटामुक्ती अध्यक्ष श्री पोपटराव साळुंखे, श्री विनायक साळुंखे मनव, मा अशोकराव पाटील टाळगाव, श्री सचिन साळुंखे येळगाव, मा अमोल कनसे शेणवली, मा शुभम कारंडे ताळगाव, मा निलेश जाधव मनव, श्री विश्वास जाधव नांदगाव, श्री धोंडीराम चोरगे महारुगडेवाडी, श्री वैभव पाटील खुडेवाडी यांची उपस्थिती होती. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ, मा आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा, युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते तसेच पंकज पाटील मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले. कराड प्रतिनिधी विजया माने.